दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जिल्हा बँकेच्या जाचक कर्जवसुली विरोधात दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या निवासस्थानी ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनात शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि मंत्री झिरवाळांना थेट घेराव घातला. शेतकरी नेते प्रकाश शिंदे यांनी स्पष्ट केलंय की जिल्हा बँकेने शेतकऱ्यांकडून जुलमी पद्धतीने कर्जवसुली सुरू केली आहे. बँकेने शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर नाव लावण्याचे धडाकेबाज काम सुरू केले आहे, ज्यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत आहेत. शेतकऱ्यांची प्रमुख मागणी म्हणजे जिल्हा बँकेला शासन स्तरावर आर्थिक मदत मिळावी, ज्यामुळे शेतकऱ्यांची कर्जाची समस्या सुटू शकेल. मंत्री झिरवाळांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलंय की ते त्यांच्या पाठीशी थेट उभे राहतील आणि जिल्हा बँकेला आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील.
आणि शिंदे साहेब आणि बोराडे साहेब, इतरही बरीचशी काही मंडळी अशी आहे की शेतकरी जो अडचणीत आला आहे तो अडचणीत आला आहे, त्याला कुठंतरी आपण दिलासा द्यावा, धीर द्यावा म्हणून तुम्ही मंडळी सातत्यानं 2-3 वर्षापासून अगदी कोर्टापर्यंतचं काम करता. मी खरंच मनापासून गोल गोल नाही, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. कारण असं आहे, मी सुद्धा प्रतिनिधी म्हणून एक जबाबदारी असते, तो भाग वेगळा आहे. पण बऱ्याच बाबी मी सामुदायिक ज्या वेळेला असतात त्यावेळेला प्रतिनिधीचं काम मला माहीत आहे ना, प्रतिनिधी कुठपर्यंत प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम करायचं असतं आणि अगदी मनापासून काम कुठं करायचं असतं ते पार्ट करता येतं. आणि त्याच्यापैकी मी पार्ट माझ्या मनाच्या समाधानासाठी करत असतो. मग शेतकरी असेल नसेल तरी त्या पद्धतीनं त्याचा सातत्यानं पाठपुरावा करायचा प्रयत्न करतो. परंतु आत्तापर्यंत आपण त्याच्यातून एक 0% सुद्धा आपण त्याच्यात सक्सेस झालेलो नाही. त्याचं मलाही त्या ठिकाणी वाईट लागणारच. परंतु गोल गोल म्हणजे कसं, तर गोलही मी सांगतो, गोल असं त्यांच्याकडून अपेक्षित किंवा त्यांना अपेक्षित आहे का मी काय सांगणार आहे का हा विषय पैसा देण्याचा आहे, कोणी का होईना पण सरकारनं पैसे देण्याचा आहे. सरकारला तर काही कोणी सूट देणार नाही. तुमची MSC bank सरकारला शेतकऱ्यांना तुम्ही मदत करता म्हणून सरकारला MSC bank मदत करणार नाही, याचा अर्थ ते पैसे सरकारला द्यायचे, ते देण्याच्यासाठीचा विषय अनेक वेळा चर्चेतून येतो. हे गोल सांगतो, पण आता मी गोल नाही सांगायचं असं मला सूचना आहे.
का आपली बँक 36 बँक आहेत, 36 बँकांमधल्या 4च बँका अडचणीत आहेत आणि पैसा बाकी पूर्ण राज्याच्या बजेटमधला द्यायचा, पण त्याला एक जोडून उत्तर आहे आणि त्याच्यासाठी तुमच्यासारखे 4-2 लोकांना बरोबर ठेवणं मला वाटतं गरजेचं आहे.
हे आंदोलन मोठ्या संख्येने शेतकऱ्यांच्या उपस्थितीत यशस्वीरित्या पार पडले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.